पावसाळ्यात केस सतत ओले होत राहतात आणि आपण बऱ्याचदा काय करतो, घाई गडबडीत आपल्याला खूप काम असतं त्यामुळे ओले केस तसेच वरती बांधून टाकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, यामुळे तुमच्या केसांचं भरपूर नुकसान होऊ शकतं. येस, तुमचे केस जर जास्त काळासाठी ओले राहिले तर त्यांचं नुकसान होतं, कारण ऑफकोर्स केस जेव्हा आपण बांधतो ना तेव्हा त्यांना सुकायला चान्स नसतो, त्यामुळे जास्त काळ केस ओले राहतात, ज्यामुळे केसांचं नुकसान होतं किंवा केस खराब होतात. त्यामुळे हे दुष्परिणाम नेमके कोणते आहेत हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला जो दुष्परिणाम आहे किंवा जे नुकसान आहे ते म्हणजे केसांमध्ये डॅन्ड्रफ होणं. येस, बऱ्याच जणांची तक्रार असते की पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात डॅन्ड्रफ होतो आणि किंवा बऱ्याच जणांना पावसाळा सुरू झाला की लगेचच केसांमध्ये डॅन्ड्रफ तयार होतो. आता याचं एक कारण असू शकतं ते म्हणजे ओले केस बांधणे. येस, तुम्ही जर पावसात भिजताय आणि त्यानंतर जे केस ओले आहेत ते तुम्ही डिरेक्टली बांधताय तर त्यामुळे काय होतं, केस जास्त काळासाठी ओले राहतात, ज्यामुळे केसांमध्ये एक प्रकारचा बॅक्टेरिया जमा होतो आणि मग तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ तयार व्हायला लागतो. त्यामुळे डॅन्ड्रफ होणं हे एक त्यातलं नुकसान असू शकतं. दुसरं जे नुकसान आहे ते आहे केसांमधून दुर्गंधी येणं. येस, आता केस जेव्हा आपले जास्त काळपर्यंत ओले राहतात ना तेव्हा सुद्धा एक प्रकारचा बॅक्टेरिया केसांमध्ये जमा होतो, ज्यामुळे केसांचा घाणेरडा वास येतो किंवा केसांमधून दुर्गंधी यायला लागते. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही केस जास्त वेळासाठी ओले ठेवत नाही आहात, त्यांना वेळोवेळी पुसताय किंवा ओले केस तुम्ही बांधत नाही आहात, कारण पावसाळ्यात जर तुमच्या केसांमधून नेहमीपेक्षा जर जास्त दुर्गंधी येत असेल तर याचं कारणच हे असू शकतं की तुम्ही ओले केस बांधताय. तिसरं नुकसान म्हणजे केस तुटणं. येस, जेव्हा आपले केस ओले होतात ना तेव्हा ते थोडेसे कमकुवत सुद्धा होतात, ज्यामुळे ते लगेचच तुटतात, ज्याला आपण फ्रजाईल असं सुद्धा म्हणतो. सो तुमचे केस फ्रजाईल होतात ज्यामुळे ते लगेचच तुटतात. त्यामुळे पावसाळ्यात घट्ट केस बांधू नका. एकतर ओले केस नेहमी बांधणं अवॉइड करा, मग ते हेअर वॉश केल्यावरती असू दे किंवा पावसात भिजल्यावरती असू दे, ओले केस बांधणं चुकीचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे केस तुटायला लागतात आणि मग त्यानंतर केस गळायला सुद्धा लागतात. सो तुमचे जर केस पावसाळ्यात तुटत असतील तर ओले केस बांधणं हे त्यामागचं कारण असू शकतं. चौथं नुकसान आहे केसांमधून खाज येणे. येस, आता जेव्हा केस जास्त प्रमाणात ओले राहतात किंवा जास्त काळासाठी ओले राहतात तेव्हा मी जसं आधी सांगितलं की केसांमध्ये एक प्रकारचा बॅक्टेरिया जमा होतो, ज्यामुळे मग केसांमध्ये डॅन्ड्रफ होणं किंवा यामुळे इन्फेक्शनचा सुद्धा धोका असतो आणि मग त्यासोबतच केसांमध्ये इचिंग होणं म्हणजेच खाज येणं हे सगळे त्राससुद्धा होतात. त्यामुळे पावसाळ्यात जर तुमच्या केसांमध्ये जास्त प्रमाणात खाज येत असेल तर समजून जा की तुमचे केस जास्त काळासाठी ओले राहत आहेत, ज्यामुळे तुमच्या स्कॅल्पला खाज येते. आता हा सगळा त्रास होऊ नये त्यासाठी काय करावं हे पाहूयात.
सर्वात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या हेअर वॉशचं प्रमाण वाढवायचं आहे. येस, आता मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते की आठवड्यातून दोनदा तुम्हाला केस धुवायचे आहेत, त्यापेक्षा जास्त म्हणजे काही जणांना अगदी रोजच्या रोज केस धुण्याची सवय असते, पण रोजच्या रोज केस धुणं अवॉइड करा हे मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते. पण पावसाळ्यात काय होतं ना, केस खराब होतात आणि मग तो बॅक्टेरिया जमा होऊन केसांचं नुकसान होतं. त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही आठवड्यातून तीनदा किंवा मॅक्झिमम चारदा सुद्धा केस धुवू शकता. त्यामुळे पावसाळ्यात एकतर तुम्ही केस धुण्याचं प्रमाण वाढवा जेणेकरून तुमचे केस स्वच्छ राहतील. दुसरा उपाय म्हणजे स्वतःसोबत एक छोटासा नॅपकिन किंवा टॉवेल कॅरी करत जा, म्हणजे तुमचे जर केस ओले झाले ऑफिसला जाताना किंवा कुठे बाहेर जाताना तर त्या जागेवरती किंवा त्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती तुम्ही तुमचे केस सुकवू शकता टॉवेलची मदत घेऊन. त्यामुळे तुमच्यासोबत एखादा नॅपकिन किंवा टॉवेल नेहमी कॅरी करत जा, म्हणजे याने काय होईल, तुमचे केस जास्त काळासाठी ओले राहणार नाहीत आणि मग तुमच्या केसांचं नुकसान सुद्धा होणार नाही. त्याचसोबत तिसरा जो उपाय आहे तो खूप ऑब्व्हियस आहे, ओले केस बांधू नका, राईट. म्हणजे संपूर्ण व्हिडिओचं सारच याच्यामध्ये आहे की ओले केस तुम्ही अजिबात बांधू नका. केस जेव्हा ओले असतील तेव्हा त्यांना मोकळंच ठेवा. केस एकदा सुकले की मग तुम्ही त्यांना बांधू शकता. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. अशा पद्धतीने पावसाळ्यात ओले केस बांधल्यामुळे केसांचं नेमकं काय नुकसान होतं आणि त्यावरती नेमके उपाय काय करावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, त्यांना तो शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.